स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरु म्हणती जननीसी, आम्हा ऐसा निरुपदेसी, अनित्य शरीर तू जाणसी, काय भरवसा जीवित्वाचा. एखादा असेल स्थिर जीवी, त्यासी तुझी बुद्धी भरवी, अनित्य देह व्योभावी, पुढे कवना भरवसा. देह म्हणजे क्षणभंगूर, नाही राहिले कवन स्थिर, जववरी दृढ असेल शरीर, पुण्यमार्गे रहाटावे. जो असेल मृत्यूसी जिंकित, त्याने निश्चयावे शरीर नित्य, त्यासी तुझा उपदेश सत्य, म्हणे करीन धर्म पुढे. अहोरात्री आयुष्य उणे, होत असते क्षणोक्षणे, करावा धर्म याची कारणे, पूर्ववयसी परियेसा. अल्पोदकी जैसा मत्स्य, तैसे मनुष्य अल्पायुष्य, जववरी असे प्राणी सुरस, धर्म करावा परियेसा. जैसा सूर्याचा रथ चाले, निमिष होता शीघ्र काळे, बावीस सहस्रे गाव पळे, तैसी आयुष्य क्षीण होय. पर्जन्य पडता वृक्षावरी, उदक राहे पर्णाग्री, स्थिर नवे अवधारी, पडे भूमीवरी सवेची. तैसे शरीर नव्हे स्थिर, जीवित वा मरण निर्धार, यौवन अथवा होताची जर, कलेवर हे नश्य जाणा. याची कारणे देहासी, विश्वासू नये परियेसी, मृत्यू असे हा सहवासी, धर्म करावा तात्काळी. पिकले पान वृक्षी जैसे, लागले असे सूक्ष्म वेशे, तैसेची शरीर हे भरवसे, केधवा पडेल न कळे जाना. एखादा नर कळंतरासी, द्रव्य देतो परियेसी, दिवस गणना करी कैसी, तैसा यमकाळ लक्षित असे. जैसा समस्त नदी देखा, समुद्राशी घेऊनी जाती उदका, परतोनी न येती जन्मभूमिका, तैसे आयुष्य न परते. अहोरात्री जाती पळून, ऐसे निश्चय जाणोन, पुण्य न करीती ते जन, ते पशु समान परियेसा. जया दिवशी पुण्य घडले नाही, वृथा गेला दिवस पाही, तया यमासी करुणा नाही, करावे पुण्य तात्काळ. पुत्रदारा धन गोधन, आयुष्यत देह येणे गुण, जे जन निश्चिती म्हणती जाण, ते पशु सम परियेसी. जैसे सुसरी मनुष्यासी, बक्षिसी होय परियेसी, तैसे या शरीरासी वृद्धाप्य भक्षी अवधरा. या कारणे तारुण्यपणी करावे पुण्य विद्वज्जनी, आम्हा का हो वर्जिनी जननी, काय बुद्धी भरवी असे. जो यमाचा असेल इष्टी, त्याने करावा आळस हट्ट, अमरत्वे असेल जो सुभट, त्याने पुढे धर्म करावा. संसार म्हणजे स्वप्नापरी, जैसे पुष्पर असे मोगरी, सेवेची होय शुक्रापरी, तया सम देह जाणा. जैसी विजू असे लवत, सेवेची होय अव्यक्त, तैसे प्राय देह होत, स्थिर नोहे परियेसा. ऐसे नाना परी देखा, बोधिता झाला जननी जनका, विस्मय करीती सभालोक, बाळक केवी तत्व सांगतो. ऐकोनी पुत्राचे वचन, माता करीतसे नमन, देवा निरोपिले ज्ञान, विनंती माझी परिसावी, तुवा निरोपिले आम्हासी, पुत्र चवघे होतील ऐसी, विश्वास नवे गा मानसी, कुळदेवता पुत्र राया. जववरी होय एकसूत, तववरी राहावे समीपत, निरोप नेदी तववरी सत्य, म्हणून विघ्नी तये वेळी. माझे वचन अवेरुणी, जरी जाशील निगोणी, प्राण देईन तक्षणी, हा निश्चय अवधारी. पुत्र नवसी तू आम्हासी, आमुचे कुळदैवत होसी, सत्य करी गा वचनासी, बोल आपुले दातारा. ऐकोणी मातेचे वचन, श्री गुरु बोलती हासोन, आमचे बोल सत्य जाण, तुझे वाक्य निर्धारीन पा. तुते होताची पुत्र दोनी, निरोप द्यावा संतोषोनी, मग न राहे एके जननी, बोल आपुले सत्य करी. सवस्तर एक तुझ्या घरी, राहू माते निर्धारी, वासना पुरतील तुझ्या जरी, मग निरोप दे मज. ऐसी करुणिया निगुती, राहिले श्री गुरु अतिप्रीती, वेदाभ्यास शिकविती, शिष्यवर्गा बहुतासी. नगर लोक विस्मय करीती, अभिनव झाले ऐसी म्हणती, बाळ पहा हो वर्षे साती, वेदचारी सांगतसे. विद्वानाहुनी विद्वान विद्यार्थी, तिन्ही वेद पडती, षडशास्त्री जे म्हणविती, तेही येती शिकावया. येणे परी तया घरी, राहिले गुरु प्रीती करी, माता झाली गरोदरी, महानंद करीतसे. नित्य पूजिती पुत्रासी, ठेवून या भाव कुळदेवतेसी, निदान लाधे एखाद्यासी, काय सांगो संतोष त्यांचा. तव नव मास जाहली अंतर्वदनी, माता झाली प्रस्तुती, पुत्र झाले युग्मय ख्याती, अतिसुंदर परियेसा. पुत्र झाले उल्हास थोर, माता पित्यास संतोष फार, आशीर्वचन असे गुरु, असत्य केवी होईल. या कारणे गुरुवचन सत्य मानावे विद्वज्जने, जैसी असेल अंतकरण तैसे होईल परियेसा. ऐसा परी वर्ष एक त्रिमासी झाले ते बाळक, खेळवितसे माता एक, आले श्री गुरु तया जवळी. जननी एक माझे वचना, झाली तुझी मना कामना, दोघे पुत्र निदाना, पूर्णायुषी आहेत जाण. आणखी होतील दोघे कुमारक, त्यानंतर कन्या एक, असाल नांदत अत्यंत सुख, वासना पुरतील तुझी जाण. आता आमुते निरोपावे, जाऊ आम्ही स्वभावे, संतोषरूपी तुम्ही व्हावे, म्हणून निरोप घेती तये वेळी. संतोषोणी माता पिता, चरणावरी ठेवी ती माथा, स्वामी आमुच्या कुळदेवता, अशक्य आम्ही बोलावया. नकळे आम्हा स्वरूप ज्ञान, तुझे स्वरूप नकळे कवना, माया मोहे वेष्टो न कामना, नेनोची महिमान तुझे.
माया प्रपंचे वेष्टो जनी तुते जरी सुत म्हणोनी ऐके समयी निष्ठुर बोले वचनी क्षमा करणे स्वामिया. सहभोजन शयनासी कुंते गाजो भूको जोनी कडे न केजी उपगोणी क्षमा करी गा देवराया. तारक आमुचे वंशासी बापा तू अवतरलासी प्रदोष पूजा फळासी आली माते स्वामिया. आता आम्हा काय गती सांगा स्वामी कृपामूर्ती जनन मरण यातना याती कडे करावे दातारा. सगरावरी जैसी गंगा तैसा तुवा आलासी चांगा पावन केलेसी माझे अंगा उभय कुळे बेचाळीस. आम्हा ठेवीसी कवणे परी या दुरंदर संसारी तुझे दर्शन नोहे तरी केवी वाचे प्राणात्मजा. ऐकोणी माता पिता यांचे वचन बोलती श्री गुरु आपण जे जे समयी तुमचे मन स्मरण करीला आम्हासी. स्मरण करिता तुम्हाजवळी असे न जननी मी तात्काळी न करावी चिंता वेळोवेळी म्हणून भाक देतसे. आणिक कन्या पुत्र तिनी होतील एक तू भवानी दैन्य नाही तुमच्या भुवनी सदा श्रीमंत नांदाल. जन्मांतरी परमेश्वरासी पूजा केली तुवा प्रदोषी याची महिमा आहे ऐसी जन्मोजन्मी श्रियायुक्त. इह सौख्य होय एक देहांती जाणा परमलोक पूजा करिता पिनाक पुनर्जन्म तुम्हा नाही. तुवा आराधिला शंकर आम्हा करविला अवतार वासना पुरेल तुझा भार आम्हा निरोप दे आता. पुनर्दर्शन तुम्हासी होईल एका वर्षे तिसी जाओ नी बद्री वनासी म्हणून निघती तये वेळी. निरोप घेऊनी तये वेळा श्री गुरु निघाले अवलीळा नगर लोक येती सकळा माता पिता बोळविसी. म्हणती समस्त नगर नारी तपासी निघाला ब्रह्मचारी होईल पुरुष अवतारी मनुष्य देही दिसत असे. एक म्हणती पहा हो नवल तपासी निघाला असे बाळ माता पिता सुखे केवळ निरोप देती कौतुके. कैसे यांचे अंतकरण जैसा हो का पाषाण म्हण करुणी निर्वाण बोलवितासी पुत्रासी. एक म्हणती नवे बाळ होईल त्रिमूर्तीचा अवतार केवळ अनुमान नव्हे हा निष्फळ वेद केवे म्हणतसे. सात वर्षाचे बाळक देखा वेद म्हणतो अखिल शाखा मनुष्य मात्र नव्हे एका ऐसे म्हणती साधूजन. ऐसे म्हणोनी साधूजन करितासी साष्टांगी नमन नाना परिश्रोत्र वचन करीते झाले अवधारा. नमन करुणी सकळीक आले आपुले गृहांतिक पुढे जाती जननी जनक पुत्रासवे बोळवित. निजस्वरूप जननी येसी दाविता झाला परियेसी श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रेयासी देखते झाले जनक जननी. त्रयमूर्तीचा अवतार झाला नरहरी नर निजरूपे दिसे कपूर गौर पाहता नमिले चरणासी. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू आमुचे पुण्य होते थोरू म्हणून देखिले तुमचे चरण. तू तारक विश्वासी आम्हा उद्धारिले विशेषी पुनर्दर्शन आम्हासी द्यावे म्हणून विनविती. ऐसे म्हणून माता पिता चरणावरी ठेविती माथा अलिंगिती श्री गुरुनाथा स्नेहभावे करुणिया. संतोषोनी श्री गुरुमूर्ती आश्वास केला अतिप्रीती पुनर्दर्शन हो निश्चिती तेन म्हणती तये वेळी. ऐसे तया संभाषोणी निरोप घेतला तक्षणी परतोनी आली जनक जननी येती संतोषोनी मंदिरात.
वरदमूर्ती श्री गुरुराना निघाला जावया बद्रीवना पातला आनंद कानना वाराणसी क्षेत्रासी. अविमुक्त वाराणसीपुरी क्षेत्र थोर सचराचरी विश्वेश्वर अवधारी अनुपम्य असे त्रिभुवनी. राहुनिया तयास्थानी अनुष्ठिती गुरु शिरोमणी विश्वेश्वराचे दर्शनी पूजा करीती आत्मा रामासी. येणे परी तयास्थानी क्वचित काळ श्री गुरुमुनी अष्टांग योगे करुणी तपकरिता परियेसा. तया काशी नगरात तापसी असती आणिक बहुत संन्यासी असती अवधूत तपकरिती दारुण. तयात श्री गुरु ब्रह्मचारी योग्याभ्यास धुरंदरी करिता ती तपस्वी एरी अभिनव करीती मनात. म्हणती पहावो ब्रह्मचारी तप करीतो नाना परी कैसे वैराग्य याचे उदरी निर्लिप्ते असे परियेसा. शरीर स्वार्थ नाही यासी योग्य होय हा संन्यासी स्नान करीतो त्रिकाळेसी मणिकर्णिका तीर्थात. ऐसे स्रोत नित्य करीती समस्त संन्यासी येती वृद्ध होता एकयती कृष्ण सरस्वती नामे. तो केवळ ब्रह्मज्ञानी तपस्वी असे महामुनी सदा देखुनी नयनी स्नेहभावे भावितसे. म्हणे समस्त यतीश्वरांसी न म्हणा नर ब्रह्मचारीसी अवतार पुरुष अतितापसी विश्ववंद्य दिसतसे. वयसा दाकुटा म्हणोनी नमन कराल तुम्ही मुनी प्रख्यात मूर्ती हा त्रिभुवनी आम्हा वद्य ऐसे देखा. वार्धक्यपणे आम्ही यासी वंदिता दुःख सकळांसी विशेष आम्ही संन्यासी मूर्ख लोक निंदिती. या कारणे आम्ही यासी विनवू परोपकारासी संन्यास देता समस्तांसी भक्ती होईल स्थिरमणी. लोकानुग्रहानिमित्त हा होय गुरु समर्थ याचे दर्शन मात्रे पुनीत आम्ही परियेसा. या कारणे बाळकासी विनवू आम्ही विनयेसी आश्रम द्यावा संन्यासी पूजा करू एक भावे. म्हणून आले तयाजवळी विनविता ती मुनी सकळी ऐके तापसी स्तोमत मौळी विनंती असे परियेसा. लोकानुग्रहा कारणे तुम्ही आता संन्यास घेणे आम्हा समस्ता उद्धरणे पूजा घेणे आम्हा करवी. या कलियुगी संन्यास म्हणून निंदा करीती सकळे जन स्थापन करणार कवन न दिसती भूमीवरी. यज्ञदान गवलंबन संन्यास घेता अतिदूषण फलोपैतृक भ्रातांगना करुणे म्हणताती. करित्या कलियुगात निषेध बोलती जनसमस्त संन्यास मार्ग सिद्धांत वेदसमत विख्यात. पूर्वी ऐसे वर्तमानी निषेध केला सकळ जनी श्री शंकराचार्य अवतरोणी स्थापन केली परियेसा. तयावरी तुके दिवस चालता आल मार्ग संन्यास कली प्रबळ होता नाश पुनरपी निंदा करिताती. आश्रमाचा उद्धार सकळ जना उपकार करावया कृपा सागर म्हणती सकळ मुनिजन. ऐकोणी त्यांची विनंती श्री गुरुमुनी आश्रय घेती रुद्रकृष्ण सरस्वती तयापासून परियेसा. ऐसे म्हणता सिद्धमुनी विनवितसे नामकरणी संदेह होतो माझे मणी कृपानिधी मुनिराया. म्हणती श्री गुरु तोची जगद्गुरु त्याचे झाले अनेक गुरु त्रयमूर्तीचा अवतारू कवणे परी दिसतसे. सिद्ध म्हणे शिष्यांसी सांगेन याची स्थिती कैसी पूर्वी श्री रघुनाथासी झाला वशिष्ठ ककैवी गुरु. आठवा अवतार श्री कृष्णदेवासी सांदीपणी जाहला गुरु कैसी अवतार होताची मानुषी तया परी रहाटावे.
या कारणे श्री गुरुमूर्ती गुरु केला तो श्री कृष्ण सरस्वती बहुकाळाची होता यती म्हणून त्या ते मानिले. शिष्य म्हणे सिद्धांसी स्वामी कथा निरोपिलीसी वृद्ध कृष्ण सरस्वतीसी गुरु केले म्हणून या. समस्त यतीश्वराहून तयासी दिदला बहुमान. कृष्ण सरस्वती तो पूर्वी कोण कोण गुरूंचे मूळपीठ विस्तारुणी आम्हासी निरोपावे कृपेसी त्याने माझे मानसी संतोष होईल स्वामिया. ऐसे शिष्य विनविता तव सांगे विस्तारता मूळपीठ आद्यता गुरुसंतती परियेसा. आदिपीठ शंकर गुरु तदनंतर विष्णू गुरु त्यानंतर चतुर्वक्र गुरु हे मूळपीठ अवधारी. तदनंतर वसिष्ठत गुरु तेथोणी शक्ती पराशरू त्याचा शिष्य व्यास थोरू जो का अवतार विष्णूचा. तयापासून शुक्र गुरु जाण गौडपादाचार्य सगुण आचार्य गोविंद तयाहुण पुढे आचार्य तो शंकर जाहला. तदनंतर विश्वरूपाचार्य पुढे ज्ञान बोधी गिरय त्याचा शिष्य सिंहगिरय ईश्वर तीर्थ पुढे झाले. तदनंतर नृसिंह तीर्थ पुढे शिष्य विद्यातीर्थ शिवतीर्थ भारती तीर्थ गुरुसंतती अवधारी. मग तयापासून विद्यारण्य श्रीपादमुनी विद्यार्थित म्हणून पुढे झाला परियेसा. त्याचा शिष्य मळी आनंद देवतीर्थ सरस्वती वृंद तेथोनी सरस्वती यादवेंद्र गुरुपीठ येणे परी. यादवेंद्र मुनीचा शिष्य तोची कृष्णा सरस्वती विशेष बहुकाळीचा संन्यासी म्हणून विशेष मानिती. येणे परी श्री गुरुनाथ आश्रम घेती चतुर्थ संन्यास मार्ग स्थापनार्थ श्री गुरु सिंह सरस्वती. समस्त वेदांचा अर्थ सांगता झाला श्री गुरुनाथ म्हणून वंदिती समस्त तया काशी नगरात. ख्याती केली अतिगहनी तया वाराणसी भुवनी अति समस्त येऊनी सेवा करीती श्री गुरुची. मग निघाले तेथुनी बहुत शिष्य समवेत मुनी उत्तर तीर्थ बद्रीवनी अनंत तीर्थे पहावया. सव्य घालुनी मेरुसी तीर्थे नवखंड शीतीसी सागता विस्तार बहुवसी ऐक शिष्या नामकरणी. समस्त तीर्थे अवलोकित सवे शिष्य यती सहित भूमी प्रदक्षिणा करीत आले गंगा सागरासी. सिद्ध म्हणे नामांकिता समस्त चरित्र सांगता विस्तार होईल बहुकथा म्हणून ताव मात्र सांगतो परियेसी. समस्त महिमा सांगावयासी सक्ती कैची आम्हासी अनंत महिमा त्रयमूर्तीसी गुरुचरित्र परियेसी. गंगा सागरा पासाव तटाक यात्रा करीत देव प्रयागस्थानी गुरुराव येते झाले परियेसा. तयास्थानी असता गुरु आला एक द्विजवरू माधव नामे असी विप्रू श्री गुरुशी भेटला. ब्रह्मज्ञान तयासी उपदेश केला प्रीतीसी चतुर्थाश्रम तयासी देते झाले परियेसा. नाम माधव सरस्वती तया शिष्या ते ठेविती तयावरी अति प्रीती शिष्यांमध्ये परियेसा. सिद्ध म्हणे नामकरणी शिष्य झाले येणे गुणी अखिल यती नामकरणी सांगेन एका एक चित्ते. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू एकता होय महाज्ञानू लादे चारी पुरुषार्थ.
इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्रीनृसिंहसरस्वतीयोपाख्याने सिद्ध नामधारक संवादे श्री गुरु चातुर्थ्य श्रमग्रहण गुरु परंपरा कथन नाम द्वादशो अध्याय ओवी संख्या एकशे तीस. श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु.